आपल्या आयुष्याचा स्तर आपल्या मानसिकतेवरच अवलंबून असतो हे खूप वेळा उशिरा लक्षात येतं. तुमचा पुढचा प्रवास तुम्ही स्वतःकडं कसं पाहताय यावर अवलंबून राहतो. आणि या बाबतीत रामायणातील सीतामातेचं उदाहरण आपल्याला पाहता येईल. सीता एका राजघराण्यात जन्म झालेली राजकन्या. आपल्या राजकन्यासाठी जनक राजानं सुद्धा राजघराणंच पाहिलं होतं ना, तरी देखील सीतेचं अर्ध आयुष्य वनवासात गेलं. पण अशाही परिस्थितीत सीतेनं स्वतःला ह्या स्तरावर डेव्हलप केलं, ह्या स्तरावर तयार केलं की वनवासाची व्याख्याच बदलून ठेवली. आपल्यालाही जमू शकतं. स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा, स्वतःमधल्या गुणदोषांचा अभ्यास करून जीवनातल्या प्रत्येक टप्प्यावर आपली वाट पाहत असलेल्या संधी ओळखून अभ्यासानं आपणही आपल्या आयुष्याचा स्तर संवर्धित करू शकतो. आपणची तारी आपणची मारी, आपण उद्धरी आपणया. जबाबदारी स्विकारा.